नमस्कार मित्रांनो, तर हे बघा आमच्या इथं खूप पाऊस चालू आहे. जवळजवळ अर्धा तास झाले पाऊस येतोय आणि त्यात आम्ही निघालो आमच्या नवीन घरी. तर हे बघा आम्ही तिघच निघालेलो आहे आणि पावसात थोड दीदी सामान आणायला गेलती.
उघड लवकर ते ती
काय काय आणलं खायला? काय नाही आणलं का?
आणलंय ना
काय कुरकुरे बघा खायला, बनाना चिप्स आणले का?
कुरकुरे नाही, बनाना चिप्स आहे.
तर बघा <laughs> आज तर हे मला शाळेत जाणारे विद्यार्थी दिसायला लागलेत. <laughs> रिक्षा कशी धुते शॅम्पूने.
शॅम्पू टाकून
कोणता शॅम्पू?
आता मी फाडून टाक.
Clinic plus. भर पावसात धु धु धु, उशीर होत एकतर. साडी माझी अख्खी भिजायला लागली बाबा.
मग या नाही इथं कशात
व्हिडिओ काढते ग. पाऊस येऊन गेलो ना, आम्ही चाललोय. ट्रॅफिक तर आता नाही लागलेलं.
अक्का अक्का रोड पाणी पाणी झाले.
हा सगळं पाणी. आणि आमचं सेक्युरिटी मध्ये बघा एवढा मोठा दरवाजा आहे, त्या दरवाजामुळे काय टेन्शन नाही, पाणी बिणी उडत नाही. मामाकडे पण एक दरवाजा आहे, माझ्याकडे एक दरवाजा आहे. रिक्षा म्हणजेच आमचा फोर व्हीलर आहे आता सध्या तरी, आहे का नाही हो? काही कमी ना पण माणसाला नाही का थ्री व्हीलर का असू दे, फोर व्हीलर का असू दे, पण पावसाळ्यात, उन्हाळ्यात, थंडीच्या दिवसात गाडी पाहिजे. टू व्हीलर पाहिजे पण टू व्हीलर पेक्षा असं गाडी पाहिजे. का तर बघा पाऊस आले की पावसापासून वाचतो आणि थंडी वाजायला लागली तरी थंडीपासून पण आपण आतमध्ये असं बसतो, पाणी उडायला लागले तिकडे उडतंय. आणि उन्हाळ्यात पण ऊन लागण्यापासून वाचतंय, हाय का नाही? त्यामुळं गाडी पाहिजे बरं का आपल्याकडं, लय महत्वाची असते गाडी असणं, म्हणजे लय गरजेचं आहे. काय आमच्याकडे होती सुमो गाडी होती, गोल्डन सुमो होती बरं का. तुम्हाला नाही माहिती. अं, किती दोन वर्ष वापरला आम्ही, नंतर देऊन टाकलो. लय हप्ता लय काय काय फुटा नाही, ते लय लांबच आहे. तेव्हा दीदी लय लहान लेकरू होतं तेव्हा. आता <laughs> आता जरा ती दहा वर्षाची झाली आता, तेव्हाची गोष्ट आहे. पण आता जाऊ दे, आता काही नाही तर रिक्षा तरी आहे. चला मग निघू. हे बघा ट्रॅफिक शास्त्रीनगर चौक, ट्रॅफिक दाखवते ग, सिग्नल काय हा मग लागलंय तर दाखवते ना.
सिग्नल सिग्नल पण सिग्नल लागलंय,
मी दीदीला ना जास्त बोलायची सवय. बोल बोल एकदाच काय बोल.
सिग्नल लागलंय आता, ट्रॅफिक नाही लागले.
हा पण ट्रॅफिक पण आहेच ना पाठीमागं पण फुल.
मग सिग्नल आहे म्हणून ट्रॅफिक आहे ना.
स्वतः तर व्हिडिओ चालू करत नाही, कधी ब्लॉगिंगचा व्हिडिओ एक बनवत नाही.
मी रील्स काढते, रील्स.
हा पण माणूस बोलायला लागला ना मधी मधी बोलायचं.
ते जाऊन ते आता लाईट बिल भरायचे ते बोला.
काय लाईट बिल भरायचंय? भरा तुम्ही लाईट बिल.
ते सांगा की तिथं लाईट बिल भरायला थांबलोय आता बघा इथं.
आज
कुठं थांबले अजून थांबायचं?
हा मग अगोदरच चालू करा म्हणजे.
अजून थांबायचंय, अजून थांबले कुठं. तर फायनली आम्ही आलो आता लाईट बिल भरायला. हे बघा गाडी थांबलेली.
ये तिथं मामा बोल.
हे जा बाळा, जा भर म्हणे भरून ये. तर दीदीला आम्ही पाठवतो लाईट बिल भरायला, भरून येऊ दे. लाईट काय काय करत असते ना.
काय करत असेल जाऊन?
दोन हजार आहे परत पैसे येईना.
तर हे बघा रस्ता कसा मोकळा आहे. तिकडं थोडस पुढं आहेच वाटतं ट्रॅफिक, तर बघू आता. पण मस्त वाटतंय वातावरण, एकदम भारी वाटतंय. इथं तरी काय नाही, कसं आहे गावात वगैरे गेलं ना एक नंबर वाटतं. आता आपण चाललोय ते गावाकडं म्हणजे तर तिकडं भारी वाटेल बघ. इथं काय बिल्डिंग रोड येन ते एवढं काय नाही वाटत. निसर्ग रम्यमध्ये मस्त पाऊस आणि एक नंबर. आता तिकडचा व्हिडिओ शूट करते बघा तुम्ही, आहे का नाही मामा? हा लाईट बिल भरून आली बरं का मॅडम. चला मग आता काय खरं नाही मित्रांनो, वाघोलीत थांबलोय. वाघोलीच्या अलीकडं अं, गॅस भरायला रिक्षामध्ये, आणि पाऊस पडायला लागलाय, सगळं भिजायला लागलं बघा. हे बघा कसं बसले मी तर, इलाज नाही.
लय पाऊस आहे.
हा ना, आणि मध्ये बरं का पाऊस पण होता थोडस नाही का, थोडस पुढं आलं ना चंदननगरला वगैरे अजिबात पाऊस नाहीये, पण आता हे पाऊस लागले आता.
पाऊस कोण आहे गाडीला कसा काय घुसला?
म्हणलं आता पुढं पण काय होतंय काय माहिती. म्हणलं आता जिथं आम्ही जातो तिथं पाऊस येतो का काय. <laughs> आवड मला जास्ती मी तुला काय बाई आता कसं व्हायचं देवा परमेश्वरा. हे बघा वाघोली रोडला चाललंय, पाऊस बघा कसं येतोय. आणि बघा रिक्षाला बघा एवढे नंबर आहेत, कधी आमचा नंबर यायचं काय माहिती. पाऊस फुल वाढले आणि हे बघा सगळं भिजायला लागले. मी आता साडी भिजली बघा, ओली पीच झाली.
पावसा पाण्याचे चांगले कपडे नाही घालावं.
हा ना, आणि पाऊस पण वाढलाय बरं का मित्रांनो, फुल पाऊस वाढलाय, बघू शकता तुम्ही.
हवा पण आहे, पाऊस पण.
हवा पण आहे आणि पाऊस पण आहे.
काय नाही माझ्या अंगावर पाऊस.
आणि त्यात या रिक्षाचा आमचा नंबर पण लागना झाले लवकर. हे बघा
उगाचच थांबलो.
उगाचच थांबलो खरंच. परत येताना म्हणलं संध्याकाळ होणार, परत असं फिरून एवढं लांब टन यायचं, परत गर्दी लय पावसा पाण्याचं, म्हणलं आताच भरून जावं नाही का. विचार एक करतोय होते एक, काय करायचं आता इलाज नाही. कधी यायचा नंबर
मी ते स्वेटर
आता अंगावर पाऊस.
मग बस स्वेटर घाल चल.
घाला अंगात, थंडी वाजते गावाला.
तिच्यासाठी मी स्वेटर पण घेऊन आले, माझ्यासाठी काय नाही बघा, मी फक्त ओढणी घेऊन आले. हे बघा मित्रांनो, मस्त पैकी बघा केसनंद रोड वाघोलीच बघा.
पाणी चालतंय बघा.
बघा कसलं र पाणी रापा रप. बघा कसलं पाणी साठलंय बघा. एवढं पाण्यात आमची रिक्षा चालली आहे.
इथं पण नाही, हे आहे. जाताना कसं जायचं?
मग विचार करा तुम्ही किती पाऊस पडला असेल, तुम्हीच विचार करा, मी काय नाही सांगणार तुम्हाला. बघा हे बघा, मगासपासून पाऊस मध्ये अडकलोय आम्ही. हे बघा.
अंगावर पाणी, मोबाईल.
हा हा पण पाणी बघा मित्रांनो.
आता या साईडला पण आहे, या साईडला पण
ई पाणी उडवू नको रे बाबा, है का नाही? फोर व्हीलर वाले ना लय शानिंग खातात, तर जरा हळू चालवायला काय होतंय ना गाड्या. तर तर बघा कसलं फुल्ल पाणी भरलंय बघा.
बघा.
हो का? अरे देवा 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 देवा, लाईनशीर गाड्या यायला लागल्यात. त्या तिथं खड्डे खूप आहेत बरं का. आज तुम्हाला रस्त्याचं दर्शन जास्त होणार आहे. बघा कसलं भारी निसर्गरम्य वातावरण पाहू शकता तुम्ही, भारी आहे ना. मांजर मगासपासून आल्यापासून म्याव म्याव करायला लागले.
तिला दूध पाहिजे.
हा दूध पाहिजे. <laughs>
आता आम्ही चाललो दूध आणायला.
हा अगं लगेच चालले दूध आणायला. हा ग बाई, एक तर नेट चालना झाले इथं पावसामुळं. हे बघा.
इथं पाऊस खूप झालाय तर नेटच चालत नाही.
हम्म
येऊ दे, येऊ दे.
तर चला घर झाडू मारायचंय मला. टाटा. गेले.
दूध आणलं, आता पप्पा टाकतात ते दूध. आणि तिला तीन पिल्लं पण झालेत, ते दाखवते. लय छोटे छोटे आहेत आणि क्यूट आहे त्यांचं तोंड. पळायला लागले. हा बॅक कॅमेरा करते. बघा ते किती छोटे आहेत, क्यूट. तीन आहेत, अजून एक घरात असं घाल बाहेर. तीन तीन किती क्यूट आहे ते. तिथं दूध पिते.
क्यूट आहे, क्यूट आहे, क्यूट आहे.
हिचेच पिल्लू आहेत, हिचेच पिल्लू आहेत.
काय भाऊ, सुट्टी आज? पावसाची सुट्टी तिकडे. आमच्याकडे लय मांजर आहेत.
मम्मी बिस्किट खायचं चाललंय. आम्ही आता येता येता आहे ना बिस्किट आणलं, तर मम्मी लगेच बिस्किट खायला लागली.
ते बघा ना किती वाईट आहे.
चहा चहा सुद्धा आणलं, तर चहा सोबत खायला पुन्हा बिस्किट आणलं.
ही
लय क्यूट दिसते, मला लय आवडले पिल्लू.
हे काय हो, तिथं घुसून बसले.
हा व्हिडिओ काढते. गार आहे ना दूध म्हणून पित नाहीये. ते दोन पित, ते नाही पिते.
थंड आहे ना लय.
हा.
हे बघा पाऊस पडतोय ना, अंधार भर वाटतंय. साडेपाच वाजले आत्ताशी आणि नाही का लाईटच नाही अजिबात. तर महाराजांनी बघा पूजा वगैरे केलं, दिवाबत्ती वगैरे लावायला लागल्यात. मॅडम बघा आताशी यायला लागल्यात, नाहीतर बाहेरच बसून आहेत मॅडम. पाऊस बघत हे बघत, आणि मी पण बाहेरच बसलेले होते.
आता नाही त्रास.
हा जरा लाईट आला असतं तर मस्त वाटलं असतं, आहे का नाही? महाराजांची चालली देवपूजा, आम्ही बसलोय आता बाजूला. बघा कसे दिवा वगैरे सगळं लावून व्यवस्थित.